वेगवेगळ्या पोझिशनमध्ये आसनं आहेत. टिट्टिवासन, हनुमानासन, ट्विस्टिंग, मत्स्यासन. शरीर हा घडविल्या जाणार.
नमस्कार, माझं नाव पूर्वा शिवराम किनारे. मी ॲक्च्युली रत्नागिरीची आहे आणि मी तुमच्यासारखीच लहान असताना शाळेत असल्यापासून योगासनाचा सराव सुरू. तेव्हा नंबर नव्हता आला आणि तेव्हा ठरवलेलं की आता हे काय करायचं नाही योगा वगैरे. पण माझे शिक्षक आणि आईबाबांनी प्रोत्साहन केलं की पुन्हा एकदा प्रयत्न करे स्पर्धा खेळायला आणि तसं तिथून सुरुवात केली. पुन्हा जिद्दीने मी तो सराव केला आणि तिथून पुढे खेळत राहिले. जरी नंबर आला नाही तरी मी माझा सराव सोडला नाही, आसनं करत राहिले, नवीन नवीन आसनं शिकत राहिले. आता मी 24 वर्षाची आहे. माझं इंजिनिअरिंग पूर्ण झालेलं आहे. आता खेळत राहिले, ऑनलाईन स्पर्धा खेळल्या आणि आता शिवछत्रपतीचा पुरस्कार मला मिळाला. मी पहिली हकदार झाले आहे. आणि तुम्ही पण असाच कुठला तुम्हाला गेम आवडत असेल किंवा एखादी छंद असेल, ड्रॉइंग असेल, काही असेल, तुम्ही जिद्दीने जे काय कराल ते आवडीने करा, जिद्दीने करा, तुम्हाला यश प्राप्त होईल. धन्यवाद.
Thank you Purva.